तर नमस्कार मित्रांनो, शेतकरीच ब्रँड राहणार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण औरंगपुरा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये औरंगपुरा हे गाव आहे. तर औरंगपुऱ्याला आपण रामनारायण दशरथ कोले यांचे आमचे जे सहकारी आहे त्यांचा मित्र होता. त्यांच्या मित्राच्या माध्यमातून आपल्याला या बगीच्याचा ठेपा लागला आणि ह्या बगीच्याचा ठेपा लागल्यानंतर आपण या ठिकाणी आलो. तर त्यांनी आम्हाला पूर्ण बगीच्याला चक्कर मारण्यासाठी सांगितले. आम्ही पूर्ण बगीच्याला चक्कर मारला आणि आम्हाला हा बगीच्यामध्ये माल थोडा पतला असल्यामुळे 300 खोड आहे आणि 300 खोड असले भरपूर खोड भरपूर आहे, पण माल पतला असल्यामुळे आमचा या ठिकाणी सौदा <clears throat> 51,000 रुपयामध्ये फायनली डन झालेला आहे. तर आम्ही या ठिकाणी 5,000चा बयाना देऊन 51,000 रुपयामध्ये हा सौदा केलेला आहे. हे आमचे जे सहकारी आहे रामनारायण दशरथ कोल्हे यांच्या माध्यमातून आम्हाला हा सौदा मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे यांच्या आमचे जे जे सहकारी आहे त्यांचे मित्र होते. त्यांच्या मित्रांनी त्यांचा शेजारील बगीचा आहे, त्यांचा शेजारचा बगीचा असल्यामुळे त्यांनी आम्हाला कल्पना दिली, सूचना दिली की बाबा तुम्ही या बगीचा पहा आणि पाहिल्याच्यानंतर आपण सौदा करू. तर आम्ही गेलो, फायनली सौदा केला. 51,000 रुपयेमध्ये हा सौदा डन झालेला आहे. तर वाहतूक थोडी लंबी असल्यामुळे ते शेतकरी बागवानांनी आम्हाला सांगितले, बागायतदारांनी, की बाबा आमच्याजवळ स्वतःचा ट्रॅक्टर आहे आणि आम्ही तुम्हाला रोडपर्यंत ट्रॅक्टरनी वाहतूक करून देऊ. तर आमची फायनली वाटाचा जो प्रश्न होता तो सुद्धा या ठिकाणी मिटलेला आहे. तर कारण की आपली जी बोलेरो पिकअप गाडी आहे ती या ठिकाणी जायला थोडी अडचण वाटत होती. ते शेतकरी म्हणले की बाबा आम्हाला स्वतः आमच्याजवळ ट्रॅक्टर आहे.